सर्वप्रथम माझे इथे आलेले सर्व नातेवाईक, मित्रमंडळी आणि माझ्या मुलाचा 10वा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्ताने सर्वजण इथे माझ्या मुलाला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि सर्व तर बड्डे वगैरे काही करायचं नव्हतं, पण कालच्या दुपारच्या सुमारास वाढदिवस करायचं ठरलं आणि योगायोगाने हा वाढदिवस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज करतोय. जेवढे माझे मित्रपरिवार सगळे आले असतील, नातेवाईक आले असतील, कुटुंबातील सगळे सदस्य आले असतील, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आई गावदेवीच्या चरणी साक्षीने आशीर्वादाने आज माझ्या मोठ्या मुलाचा केक कापतोय. पुन्हा एकदा आभार सगळ्यांचे. राजवीरला सगळ्यांचा आशीर्वाद ठेवा आणि दादा ते सगळेच माझा मित्रपरिवार आलेला, सगळे नावं घेत नाही. खूप खूप आभार आहे, धन्यवाद.
Happy birthday to you. Happy birthday, dear Rajvi. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, Rajvi. Happy birthday to you, Rajvi. Happy birthday to you, Rajvi. Happy birthday to you.
Happy birthday.
बेकरारी होके दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, उस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल तू कहलाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, dear Rajveer. Happy birthday to you. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Raj. Happy birthday to you.
छान छान.
आणि पुन्हा आलेल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आणि राजीव दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही साई एकविरा साईच्या प्रार्थना.
चार, पाच नाही, चार. हडलन वाजलं एक, हडलन वाजलं एक, हडलन वाजलं एक. आडिवली गावाची रांगण, राजवीर दादाचे बड्डेचा बाबा केक, राजवीर दादाचे बड्डेचा बाबा केक.
राजवीर दादाची बड्डेचा बाबा केक, राजवीर दादाची बड्डेचा बाबा केक.
हडलन वाजलं एक, हडलन वाजलं एक, हडलन वाजलं एक. आडिवली गावाची शान, राजवीर दादाचे बड्डेचा बाबा केक, राजवीर दादाचे बड्डेचा बाबा केक.
राजवीर दादाची बड्डेचा बाबा केक, राजवीर दादाची बड्डेचा बाबा केक.